ऑक्टोबर महिना आनंद, गारवा देणाऱ्या महिन्यांपैकी एक. या दरम्यान हवामानाची दिशा बदलते, वातावरणात पसरलेली उष्णता हळूहळू कमी होते आणि थंडी येऊ लागते. यासह दिवस देखील या महिन्यापासून लहान होऊ लागतात. अशा परिस्थितीत या महिन्यात जन्मलेल्या लोकांवर देखील या महिन्याच्या वातावरणाचा परिणाम दिसून येतो. या महिन्यात जन्मलेले लोक अतिशय अनुकूल मानले जातात. त्यांच्यामध्ये इतर कोणते गुण आहेत ते जाणून घेऊया. या महिन्यात जन्माला आलेले लोक अतिशय मृदू अंतःकरणाचे मानले जातात. हा मवाळपणा त्यांच्या बोलण्यातही दिसून येतो. त्यांचं निसर्गावर प्रेम आहे आणि त्यांना निसर्गासोबत वेळ घालवणे देखील आवडते. बंद खोलीत त्यांच्याशी बोलण्याऐवजी जर तुम्ही त्यांच्याशी मोकळ्या वातावरणात बोललात तर तुम्हाला ते अधिक व्यावहारिक वाटतील. या महिन्यात जन्माला आलेले लोक फार लवकर कोणातही मिसळत नाहीत आणि त्यांना त्यांचे मुद्दे मांडण्यातही अडचण येतात. तसेच ते मनापासून स्वच्छ स्वभावाचे समजले जातात आणि प्रत्येकाशी चांगले वागणे हा त्यांचा गुण आहे. या महिन्यात जन्मलेले लोक बोलण्यात पटाईत नसले तरीही त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक असते. चांगली अंगकाठी आणि सौम्य स्वभाव लोकांना त्यांच्याकडे आकर्षित करते. जरी या महिन्यात जन्मलेले लोक बहुतेक वेळा शांत शांत असले तरी जेव्हा कोणाला त्यांची गरज असेल तेव्हा ते प्रथम येतात. ऑक्टोबर महिन्यात जन्माला आलेल्या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे ते जे काही करिअर निवडतात त्यात ते शिखर गाठण्याचा प्रयत्न करतात. असे नाही की त्यांना कोणाच्या हाताखाली काम करणे आवडत नाही, परंतु ते त्यांची क्षमता सुधारत राहतात, ज्यामुळे एक दिवस ते वरच्या पदावर पोहोचतात. या महिन्यात जन्मलेले लोक चांगले अभियंता, अभिनेते, गायक, प्रशासकीय अधिकारी इत्यादी बनू शकतात. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेले लोक सर्वोत्तम प्रेमी मानले जातात आणि त्यांच्यावर ते प्रेम करतात आणि ज्यांच्यावर ते प्रेम करतात त्यांच्यासाठी सर्वस्व पणाला लावण्याची क्षमता असते. अनेकदा या महिन्यात जन्मलेल्या लोकांचे प्रेम शेवटपर्यंत टिकत नाही, परंतु वैवाहिक जीवनात या महिन्यात जन्मलेले लोक खूप प्रामाणिक असतात आणि हेच कारण आहे की वैवाहिक जीवनात अनेक चढ उतार येत नाहीत. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेले लोक आरोग्याबाबत इतके सतर्क राहतात की असं कोणी राहत नसेल. त्यांना लहानपणापासूनच त्यांच्या आरोग्याची काळजी असते. म्हणूनच युवा झाल्यावर ते योग्य दिनचर्या स्वीकारतात, योगा, ध्यान करतात आणि निरोगी राहतात. मात्र वाढत्या वयाबरोबर त्यांना श्वास घेणे, पाय दुखणे यासारख्या समस्या होण्याची शक्यता असते. ऑक्टोबरमध्ये जन्मलेले लोक खूप मोहक बनतात. त्यांच्या मोहिनी आणि बुद्धिमत्तेशी बरोबरी साधणे हे फार कमी लोकांना जमू शकते. ऑक्टोबरमध्ये जन्मलेले लोक इतरांशी संपर्क साधण्यात आणि बोलण्यात खूप पटाईत असतात. त्यांच्या बोलण्याच्या आणि एकत्र राहण्याच्या पद्धतीमुळे प्रत्येकाला त्यांच्याशी मैत्री करावीशी वाटते. ते आशावादी असतात आणि त्यांची सकारात्मकता लोकांना त्यांच्या जवळ आणते. या महिन्यात जन्मलेली मुले स्वभावाने अतिशय शांत असतात. ते त्यांच्या भावना आतच ठेवतात आणि फारच कमी दाखवतात. त्यांना शत्रूंपेक्षा मित्र जास्त असतात.
ते नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. त्यांना स्वतःला जास्त लोकांशी बोलायला किंवा जास्त मित्र बनवायला आवडत नाही. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेले लोक खूप आशावादी मानले जातात आणि त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. हे लोक कधीच हार मानत नाहीत आणि त्यांना एखादी गोष्ट करण्याचा निश्चय केला तर ते साध्य केल्याशिवाय थांबत नाहीत. एखाद्या गोष्टीत हरलो तरीही ते प्रयत्न करणे सोडत नाहीत. त्यांना बघून वाटणार नाही, पण ते खूप जिद्दी असतात आणि ध्येय गाठल्यावरच शांत होतात. यामुळे ही मुले इतरांनाही प्रेरित करण्याचे काम करतात. त्यांच्याकडे पैसा असो वा नसो, ऑक्टोबरमध्ये जन्मलेले लोक खूप खर्च करणारे असतात आणि मोठे झाल्यानंतरही त्यांची सवय सुटत नाही. त्यांना चैनीच्या गोष्टींवर खर्च करायला आवडते. जर त्यांच्याकडे पैसे असतील तर ते त्यांच्या आवडत्या वस्तू विकत घेण्यात जराही वेळ घालवत नाहीत. त्यांना फक्त स्वतःवरच नाही तर जवळच्या प्रिय लोकांवरही खर्च करायला आवडते. सुंदर असणे आणि सुंदर दिसणे यात फरक आहे. तुम्ही सुंदर दिसणाऱ्या लोकांपैकी आहात. जरी तुमचे नाक आणि शरीराची ठेवण साधी असली तरी तुमच्यामध्ये अशी एक मजबूत आकर्षण शक्ती असते जी समोरच्यावर छाप पाडते. तुमच्याकडे अडचणींवर मात करण्याची शक्ती देखील आहे. अत्यंत निराशेच्या काळातही तुम्ही पुन्हा पुन्हा बाहेर पडता. आपण कोणत्याही समस्येवर त्वरित प्रतिसाद देण्यापासून स्वतःला वाचवता. वेळेनुसार आपला मुद्दा मांडणे आणि मोजके पण प्रभावी बोलणे ही आपली ओळख आहे. शब्द वाया घालवू नका, पण योग्य वेळी योग्य शब्द टाकणे ही जबाबदारी ओळखा. याच गुणामुळे तुम्ही उत्तम राजकारणी होऊ शकता. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेले लोक हे तंत्रज्ञान, राजकारण, कला, अभिनय, व्यवसाय किंवा औषध यासारखी क्षेत्रे तुमच्यासाठी योग्य आहेत. आपण आपल्या क्षेत्रात अव्वल स्थान मिळाल्यावर कसे टिकवून ठेवायचे याचा अभ्यास करा. नेहमी मोठी स्वप्ने पहा आणि ते पूर्ण करा. ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या मुली दिसायला सुंदर असतात. त्यांचे डोळे आकर्षक असतात. मनाची थोडीशी मुत्सद्दी असते, पण ती इतरांना हानी पोचवत नाही. प्रेमाच्या बाबतीत त्या भाबड्या असतात आणि यशस्वी ठरतात. त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास असतो आणि या तुमच्या महिन्यात जन्मलेल्या यशस्वी लोकांचा आदर्श कायम डोळ्यासमोर ठेवून नेहमी आशावादी राहा.